Today we are going to learn something new. आज कुछ नया सीखते हैं. Now today's thought is knowledge is a power. ज्ञान हीच शक्ती आहे. ज्ञान म्हणजे ताकद आहे. तर मुलांनो, ज्ञान वाढूया, शक्ती वाढूया. Now today's point is future tense and the form have. Future tense मध्ये हॅव कसा वापरायचा, तर लक्ष द्या. I, you, he, she, it, we आणि दे याच्यासोबत shall have आणि will have याचा उपयोग कसा करायचा. First, I shall have, you will have, he will have, she will have, it will have, we, we सोबत shall, we shall have, they will have. आता आपण याचा अर्थ बघू. आता इकडे बघा, I shall have a tea म्हणजे माझ्याकडे चहा असेल, माझ्याकडे चहा असेल. बर, I shall have ability, माझ्याकडे क्षमता असेल. कशाची क्षमता? कशाची पण, काम करण्याची, परीक्षा पास करण्याची, अभ्यास करण्याची. I shall have income, माझ्याकडं कमाई असेल, income. I shall have confidence, माझ्याकडं आत्मविश्वास असेल. अशाच पद्धतीनं onions, there are so many vegetables, खूप अशा भाज्या आहेत. तुम्ही इथं ब्रिंजल, टोमॅटो, जिंजर, गार्लिक काही वापरू शकता. I shall have bedroom, माझ्याकडे एक झोपण्याची खोली असेल. I shall have study room, I shall have home, I shall have big house, माझ्याकडे एक मोठं घर असेल. अशा पद्धतीनं ते वाक्य तयार करायचे. आता यू, यूचं काय? You will have onion, you will have hunger. तो किंवा ती भुकेली असेल, भुकेला असेल. He will have hunger, त्याला भूक असेल, तो भुकेला असेल. अशा पद्धतीचे वाक्य तयार करायचे. तर याच्यामध्ये एक वाक्य शब्द दिलेला आहे, कॉन्स्टिट्यूशन. कॉन्स्टिट्यूशन म्हणजे संविधान. आपल्याला संविधान आहे का? Yes, I have a constitution. You have a, you Have constitution, she has constitution, he has constitution, we have constitution. आपल्याला कॉन्स्टिट्यूशन आहे. पण या शल विल मध्ये कसं येईल ते? We shall have a constitution. आम्हाला कॉन्स्टिट्यूशन असेल, आम्हाला संविधान असेल. अशा पद्धतीची ही आहे. आता याला आपण एक टेबलच समजूया. काय समजूया? टेबल. तर या टेबल मधून तुम्हाला सेंटेन्स तयार करायचे. माझ्या मागे म्हणा तुम्ही, चला. He will have confidence म्हणजे तुला आत्मविश्वास असेल. आलं लक्षात? तर will have, shall have. तर शल हॅव कुठं वापरायचंय? आय आणि वी सोबत. Will have कुठं वापरायचंय? ही, शी, इट आणि वी आणि दे. तर सरळ सरळ याच्यामध्ये हे जे आहे शल आणि विल, त्याच्यासोबत हॅव आलं तर त्याचा अर्थ आहे भविष्यामध्ये असेल, भविष्यामध्ये असेल. तर अशा पद्धतीनं now this fashion all of you write down the words and make the sentences with the help of table. Now let start.